न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा शिरपूर तालुक्यात अवघ्या आठ वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अवघ्या आठ वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे एक हॉटेल व्यावसायिक असलेले अठ्ठावीस वर्षीय अनिल केरबा काळे या नराधमानं हे कृत्य केल्याचं समजलंय घटनेनंतर संशयित नराधमाला शिरपूर तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलाय पीडित चिमुरडीची प्रकृती ही गंभीर असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत घटनेनंतर संतप्त नराधमाच्या हॉटेलची तोडफोड केली आहे या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून संतप्त आदिवासी संघटनेकडून पोलीस अधीक्षक यांच्याकडे नराधमावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोर शिक्षा द्यावी अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे काल दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास दैवत गावातील साखर कारखान्याजवळ वसाहतीजवळ एका आठ वर्षीय मुलीवरती अत्याचार झाल्याची प्राथमिक माहिती शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला मिळाली होती त्यावरती आम्ही तात्काळ त्या माहितीची खात्री करून त्यातील जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि जी पीडित मुलगी होती तिला प्रथम शिरपूर वैद्यकीय रुग्णालयात आणि त्याच्यानंतर धुळे येथील शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत जे, जे नातेवाईक आहेत रात्री रात्रीची फिर्याद नोंदवून त्यातील आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली आहे पुण्यातील सर्व गोळा करणे एफ एस एलची टीमला बोलवणे आणि साक्षीमध्ये सर्व पंचनामे घेणे ही सगळी प्रक्रिया चालू आहे पुण्यामध्ये जास्तीत जास्त सखोल तपास करून लवकरात लवकर दोषारू आम्ही टाकू जेणेकरून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल आरोपीचं नाव फिरोबा आरोपीचे नाव अनिल काळे आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास हा माननीय एस डी पी ओ सर उपविभागीय अधिकारी शेखपूर भाग हे करत असल्याने पुढील सर्व तपासची माहिती त्यांच्याकडे आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा